कल्याण सेना सातारा जिल्हा अध्यक्ष BK Bhalerao आमचे संस्थापक अध्यक्ष, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. मी बिरोबा मंदिराचा देवाचा पुजारी. गेले 20 वर्ष झाले मी देवाची पूजा अर्चा काय विधी करतो, संध्याकाळी वात लावतो. आणि असंच नेहमीप्रमाणे काल दिनांक 5 एप्रिल रोजी मी साधारण 1:30च्या सुमारास मी मंदिरात तिथे आलो असता तर मंदिरामध्ये अशांत वातावरण होतं आणि त्यात एक तरुण रक्ताच्या थारोळ्यात मला दिसला. त्या धारदार शस्त्रांनी वार झालेला मला दिसला आणि पाठीमागच्या बाजूला संपूर्ण रक्त साधारण 1-2 फुटभर सगळीकडे पसरलेलं होतं. तर तो तरुण मी गोवेकर नावाने मी त्याला ओळखले आणि ओळखल्याच्या नंतर इकडे आजूबाजूला बघितलं, पण माझ्या लक्षामध्ये आले की तो डेड झालेला आहे. आणि त्यानंतर मग पोलिसांना माझं सांगणं काम आहे, त्याप्रमाणे मी पोलिसांना या ठिकाणी सांगितलं की असं असं या ठिकाणी झालेले. मग पोलीस प्रथमतः काकडे नावाचे हवालदार आले, त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. बाह्य पाहणी करून त्यांनी सांगितलं की हा डेड दिसतोय. मग तसे पोलीस स्टेशनला त्यांनी वर्दी दिली की हा डेड झालेला आहे. त्याच्या खिशामध्ये डायरी सापडली, त्या डायरीत नाव लिहिलं होतं किरण गोवेकर म्हणून. त्याच्यावरून ओळखलं की ही डेड बॉडी किरण गोवेकरची. त्याच्यानंतर मग पोलीस आले, एक 7-8 पोलीस आले. त्या ठिकाणी पंचनामा चालू केला, सगळं पब्लिक बाहेर काढले आणि त्याच्यातून त्याचा पंचनामा करून डेड बॉडी साधारण 4:45 वाजता सरकारी दवाखान्यामध्ये PMसाठी घेऊन गेले. आणि घेऊन गेल्याच्या नंतर संध्याकाळी रक्ताचे नमुने घेण्यासाठी 7:30 वाजता त्या ठिकाणी गाडी आली आणि त्या ठिकाणी रक्ताचे नमुने घेतले आणि रक्ताचे नमुने घेऊन मग ते मार्गस्थ झाले. एवढे.